विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. जय हरी सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर ही मी जी सुरुवात केली, ही सुरुवात मी का केली, कशासाठी केली, ही थोडी तरी हिंट तुम्हाला आलीच असेल. कारण की आता आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आषाढ महिन्यामध्ये आपली पंढरीची वारी सुरुवात होते, दिंडी निघायला सुरुवात होते आणि आपल्याला सगळ्यांनाच त्या वारीचे आणि दिंडीची वेध लागलेले असतात. एवढं छान वातावरण असतं ह्या आषाढ महिन्यामध्ये, खूप सुंदर असं वातावरण असतं. आणि याच्या पुढचा माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, कारण मी आज तुम्हाला एक खूप छान सुंदर आणि छान असा रम्य असा देखावा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर थोडीशी सकाळी सकाळी थोडीशी घाई आहे. सुरुवातीला मी जे काही म्हटलं ते मी पुढे कंटिन्यू करणार आहे, म्हणून मग तुम्ही व्हिडिओ स्किप न करता किंवा बॅक न जाता तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी हे का म्हटलं असं म्हणून. तर सकाळी सकाळी नाश्ता वगैरे झाला आणि लंच म्हणजे दुपारचा स्वयंपाक वगैरे केला गेला, घरातलं सगळं आवरलं आणि बारा वाजेला आहे त्रिशाची पी टी एम. तर त्रिशाच्या पी टी एमला स्कूलला जायचं आहे, तर त्याच्यामुळे मग त्रिशाची जर पी टी एम असली तर मग नविकाला पण सोबत घेऊन जावं लागतं, म्हणजे सगळ्यां सगळेच आम्ही सोबत जातो. आणि जरी पी टी एम असली तरी पण युनिफॉर्म घालून जा जायचा म्हणजे जावं लागतं, कारण की ते ऑड ड्रेसमध्ये जाणं हे स्कूलमध्ये जाणं योग्य वाटत नाही, डिसिप्लिनपणा पण वाटत नाही. त्याच्यामुळे मग हा एक रूल रूल्सच आहे, परंतु त्याच्यानंतर पण भरपूर गोष्टी आहेत. कारण की पहिल्या दिवशी होता आमचं ॲनिव्हर्सरी होती, तर पहिल्या दिवशी हे म्हटले की कुठेतरी बाहेर जाऊ फिरायला किंवा कुठेतरी जाऊ, <clears throat> परंतु माझी इच्छा नव्हती. म्हटलं नको, पहिल्या दिवशी पाहिजे तशी इच्छा नव्हती जाण्याची. मग पी टी एम झाल्यानंतरच मग कुठेतरी फिरायला जाऊ असं म्हणून म्हणून मग संध्याकाळी पण आम्हाला जायचं एका ठिकाणी. तर मैत्रिणींनो किंवा जे काही असतील ताई, दादा, मावशी, काका, काकू सगळे माझे जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील तर माझ्या व्हिडिओला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सुंदर सुंदर अशा कमेंट्स करा करा. जे काही कमी दिवसामध्ये मला प्रेम मिळालं त्या प्रेमाने मला खूप छान असं पाठीवर एक शाबासकीची थाप मिळाल्यासारखं मला वाटत आहे. आणि एवढंच मला याच्यातनं एवढंच जाणून आलं की सगळ्यांना माझे जे दोन व्हिडिओ टाकले मी त्या व्हिडिओची खूप सगळ्यांना गरज होती आणि अशीच माझ्याकडे अजून छान छान माहिती आहे, परंतु ती माहिती मी एखाद्या व्हिडिओमधनं बोलत राहत जाईल, मध्ये मध्ये व्हिडिओमधनं ती इन्फॉर्मेशन देत राहील ज्याला ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीची. परंतु स्पेशली असं टेकचं चॅनल किंवा चेक टेकचा व्हिडिओ बनवणं माझ्याकडनं होणार नाही, कारण तो माझा कंटेंट नसल्यामुळे वाटतं भरपूर की बोलावं भरपूर लेडीजला किंवा भरपूर दादा ताईंना ह्या गोष्टी अजून माहिती नाही आहेत यूट्यूबविषयी, परंतु ते माझं चॅनल नसल्यामुळे किंवा माझे जे सबस्क्रायबर आहेत, जे सबस्क्रायबर माझं डेली रुटीन किंवा माझं स्पिरिच्युअल व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे तर त्यांना तो कंटेंट बोर नको वाटायला पाहिजे, त्याच्यामुळे मग मला बोलता येणार नाही, मध्ये मध्ये मी बोलत राहत जाईल. तर असो, तर सकाळी मी जो अभंग म्हटला देवपूजा झाल्यानंतर जे मी सॉन्ग म्हटलं विठुमाऊली ते, तर ते विठुमाऊली म्हणण्याचं कारण माझं असं की सध्या आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत आणि आषाढी वारीला सुरुवात झालेली आहे. तर आषाढी वारी म्हणजे काय, तर ती महाराष्ट्रातील एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. आषाढ महिन्यात महाराष्ट्रातील वारकरी लोक पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी चालत जातात आणि यालाच आषाढी वारी असे सुद्धा म्हणतात. तर यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक सहभागी होतात. आता आषाढी वारीचे महत्त्व काय असतं, तर आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासी दर्शनासाठी ही वारी काढली जाते आणि वारी ही वारकरी संप्रदायाचा एक अविभाज्य भागसुद्धा आहे. तर त्यामध्ये वारीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि ज्यामुळे ऐक्य आणि समतेची भावनासुद्धा वाढत असते. तर या वारीमध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या पालखीसुद्धा सोबत असतात, ज्यामुळे आपल्या संतांचे, आपले संत होऊन गेले त्या संतांचे आपल्याला स्मरण होत असते. तर हा जो पालखी सोहळा असतो, रिंगण असतं, भजन, कीर्तन, दिंडी असते, असे अनेक वि विधी वारीमध्ये केले जातात. तर वारीचे नियोजन हे भरपूर वारीसाठी ठिकठिकाणी थांबण्याची, जेवणाची किंवा विश्रांतीची सोयसुद्धा केली जाते. आणि आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो वारकरी एकत्र येत असतात. तर जेव्हा ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालखी रथातून पंढरपूरकडे जात असतात तर त्या पालखींसोबत आपले वारकरी संप्रदायातील वारकरीसुद्धा त्यांच्यासोबत जात असतात आणि भव्य असा हा देखावा असतो. दिंडीमध्ये वारकरी टाळ, मृदुंग आणि अभंगाच्या गजरातसुद्धा सहभागी होत असतात.
तर ह्या वारीमधनं आपल्याला एकच संदेश बघायला मिळतो की वारी आपल्याला समानता, भक्ती आणि सामाजिक एकतेचा संदेशसुद्धा देत असते. तर हा माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की बघा, जर तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल आत्तापर्यंत, जसाही जून महिना संपला म्हणजे मे महिना संपला की जून महिन्याच्या एंडिंगला, जुलै महिन्याच्या स्टार्टिंगला जेव्हा आपली आषाढी वारीला सुरुवात होत असते त्यावेळेस दिवस एवढे छान वाटत असतात. प्रत्येक तुम्ही महाराष्ट्रामधल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, खेड्यामध्ये जा, ग्रामीण भागामध्ये जा, इकडे सिटीकडे या, कुठल्याही भागामध्ये जा, तुम्हाला असं जाणवत असेल, ऑब्झर्वेशन जर कराल ना तुम्ही, बारीक ऑब्झर्वेशन जर घराच्या बाहेर पडले किंवा घरामध्ये जरी राहिले आणि घराच्या बाहेर जरी पडले तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतं की खूप पॉझिटिव्ह फिलिंग येतात. खूप छान असं वातावरण, एकदम आल्हाददायक असं वातावरण वाटत असतं. तर मी तुम्हाला पुढे बोलते या गोष्टीविषयी. त्रिशाची पी टी एम संपली आणि त्यानंतर मग त्रिशाला रेनकोट घ्यायचा होता, तर आम्ही रेनकोट वगैरे पण त्रिशाचा कंप्लीट केला, घेतला गेला रेनकोट. तर असो, तर वातावरण एवढं छान वाटत असतं ना, आषाढी वारी जेव्हा जवळ येत असते, आषाढी आषाढी वारी जेव्हा निघालेली असते, घरातनं प्रत्येक वारकरी हा रस्त्याला लागलेला असतो आणि वारी ही जशी जशी पुढे पुढे जात असते, पंढरपुराच्या दिशेने जशी जशी वारी पुढे पुढे सरकत असते तसे तसे दिवस अजून खूपच छान वाटायला लागतात. आणि मध्येच येतो तो पाऊस, तर पावसामुळे वातावरण तर सगळीकडे हिरवंगार झालेलं असतं, खूप सुंदर असं वातावरण झालं असतं सगळीकडे. सगळ्याकडे जो उन्हाळ्याचा जो कोरडापणा असतो, उन्हाळ्याचा जो कोरडापणा आलेला असतो वातावरणामध्ये, मातीमध्ये, झाडांमध्ये, तर त्याला जेव्हा पाऊस आल्यानंतर मातीचा जो सुगंध असतो, पहिला सुगंध, आणि त्यातल्या त्यात वातावरण जे थंड केलेलं असतं, जी गरमी गेलेली असते, त्यामध्ये अजूनच वारीला खूप छान शोभा येत असते. वातावरण तर एवढं सुंदर दिसत असतं, एकदम निसर्गरम्य असं वातावरण दिसत असतं. आणि जरी ती लोकं वारीला तिकडे गेलेली असतात तरीसुद्धा आपली नजर, आपण न्यूज बघतो किंवा आपण इंस्टाग्रामच्या रील बघतो, फेसबुकला रील्स बघतो किंवा यूट्यूबला बघतो, आपण कुठेही बघतो, जर आपण ते रील बघतो, ते व्हिडिओ जेव्हा आपण बघतो ना, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं ना की ही जी वारी आहे, ही वारी आपल्यापासून दूर नाहीच आहे, ही वारी आपल्यापासून खूप लांब नाही आहे, तर ही वारी आपल्या जवळच चालते आहे किंवा आपणच या वारीमध्ये चालत आहोत असं तुम्हालासुद्धा फील येत असेल. कारण पर्सनली मला स्वतःलासुद्धा जेव्हा मी ते बघत असते, जेव्हा सगळे म्हातारे बाबा, म्हातारे आज्या, ज्यांचं खूप जास्त वय झालेलं आहे, ज्यांचं खूप चालण्यासारखे सुद्धा त्यांचे दिवस नाहीत, तरीसुद्धा पंढरपुराच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्यांची आस लागलेली असते. त्यांना हे सुद्धा माहिती आहे की लाखो भाविक महाराष्ट्रातून, आजूबाजूच्या कोपऱ्यातून सगळे लोक दूरवरून येणार असतात, आमचं दर्शन होणार नाही, आम्हाला चंद्रभागेच्या नदीमध्ये आम्हाला आंघोळ करता येणार नाही, आम्हाला विठ्ठलाच्या पायाशी दर्शन घेता येणार नाही, तरीसुद्धा ती लोकं तिथं जाण्याची, त्या लोकांना तिथं जाण्याची ओढ असते. हे सुद्धा आपल्या महाराष्ट्राची एक काय म्हणता येईल ना, महाराष्ट्राचं एक आद आराध्य दैवत आहे विठू रुक्माई, तरीसुद्धा या लोकांना तिथं जाण्याची एवढी ओढ असते ना. तर खरंच हे जो वारकरी संप्रदाय असतो, जे म्हातारे लोक आहेत त्याच्यामध्ये जास्त करून तर आपल्या तरुणपेक्षा म्हाताऱ्या लोकांचाच तिथं जास्त सहवास असतो किंवा तिथं जास्त सहभाग असतो. खरं ज्या लोकांकडनं घेण्यासारखं आहे आपल्याला की जो शेतकरी राजा ज्याचे लावणीचे दिवस संपलेले असतात, त्यांची लावणी पण झालेली असते आणि ती लावणी झाल्यानंतर मग त्यांना तिथं जाण्याची एक ओढ लागलेली असते. जसा चातक पक्षी पावसाची वाट बघत असतो त्याप्रमाणेच आषाढीची वारी कधी सुरुवात होईल ही ह्या गोष्टीची सुद्धा ही वारकरी संप्रदायातील लोकं वाट बघत असतात. आणि ती जेव्हा वारी सुरुवात होते ना तेव्हा तर एवढं भारी वाटतं बघायला. आता तुम्ही म्हणणार की मी एवढी सगळी इन्फॉर्मेशन का देत आहे, कारण मीही त्याच घराण्यात त्याच घराण्यातली सून आहे. माझे सासरेसुद्धा वारकरी संप्रदायातलेच एक त्याच्यातले एक भाग आहेत. माझे सासरे सात वर्षापासून मागच्या सात वर्षापासून त्यांनी पायी वारी केली. हरिभक्त पारायण मेघश्याम महाराज जे आहेत तर त्यांच्यासोबत माझ्या सासऱ्यांनी सात वर्ष पायी वारी केली आणि काही तब्येतीच्या कारणास्तव मग त्यांनी ती वारी बंद केली आणि बसने ते आता पण जातात. तर जे मेघश्याम महाराज आहेत हरिभक्त पारायण, तर ते महाराज आमच्या घरी प्रत्येक वर्षाला माझ्या सासरी प्रत्येक वर्षाला ते एक रात्रीचा मुक्काम करतात. शेणकड्यावरनं त्यांची दिंडी निघते, तिथून ती वारी निघाल्यानंतर मग एक रात्रभर आमच्या घरी त्यांचा मुक्काम असतो माझ्या सासरी. तर हा व्हिडिओ आहे माझ्या सासरकडचा. तर माझ्या सासरी तिथं त्यांचा मुक्काम झाल्यानंतर मग तिथं महादेवाचं मोठं संगमेश्वरचं मंदिर आहे विंचूर, धुळे जिल्ह्यामध्ये जे विंचूर आहे तिथं. आणि त्यानंतर मग तिथं ते मुक्काम करतात, इथं महादेवाच्या मंदिरावर भेट देतात आणि मग सगळी लोकं त्यांना जॉईन होत होत मग ते इथं येतात. आमच्या घराण्यासाठी ही खूप मोठी अशी परंपरा लाभलेली आहे. आणि जेव्हा ही वारी येते तेव्हा या वारीची आम्हीसुद्धा लोकं खूप वाट बघत असतो. आम्हालासुद्धा या गोष्टीची खूप जास्त ओढ लागलेली असते, कधी ही वारी आमच्या घरी येईल असं म्हणून. आणि एक रात्रभर मुक्काम करून मग त्या लोकांनी लोकांना तिथं नाश्ता दिला जातो. चिवड्याच्या पिशव्या पॅकिंग केल्या जातात तीन चार दिवस अगोदरपासून आणि मग त्यांना तो नाश्ता दिला जातो. आणि जे मेघश्याम महाराज आहेत, हरिभक्त पारायण मेघश्याम महाराज, त्यांच्यासोबत एक लेडीज आलेल्या असतात, त्यांचा जेवणाचा वगैरे सगळी सोय त्या लेडीज करतात. फक्त आम्ही त्यांना म्हणजे आमच्या घरी फक्त त्यांना गॅस ओपन करून द्यावा, गॅ किचन ओटा त्यांना देऊन द्यावा आणि मग ते त्यांचं सगळं करत असतात. तर अशा प्रकारची आमच्या घराण्याची सुद्धा ही परंपरा आहे आणि ही दिंडी आमच्या घरी रात्री उतरत असते.
आणि त्यानंतर मग रात्री आलो आम्ही इथं चिंचवडचा एल्प्रो मॉलला. आता एल्प्रो मॉलला आम्ही का आलो याचं पण एक सांगते. एल्प्रो मॉलला खूप छान सुंदर असा देखावा लागलेला आहे दिंडीचा. जर कोणी पुण्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये राहत असेल तर नक्कीच भेट द्या. खूप सुंदर असा देखावा आहे. प्रत्येकच वर्षाला देखावा असतो, परंतु प्रत्येक वर्ष मागच्या वर्षी पण होता. प्रत्येक वर्षाला म्हणजे म्हणण्यापेक्षा मागच्या वर्षी पण सेम हा देखावा होता. तर एवढा सुंदर वाटतो तिथं गेल्यानंतर. खूप छान असा त्यांनी सुंदर असा देखावा तयार केला आहे. प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट तिथं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जिथं दिंडी जात असते, वारी जेव्हा निघत असते तेव्हा कुठे काय आहे ते सगळं तिथं दाखवण्यात येतं. प्रत्येक जो वारकरी संप्रदायामधला जो कोणी वारकरी तो कुठे काय करतो आहे, लेडीज काय करतायत, जेंट्स काय करतायत, त्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी त्यांनी तिथं दाखवल्या गेल्या आहेत. आता हे जे तुम्हाला दिसतंय तर हा दिवे घाट आहे. तर बघा तो घाट पण एवढा सुंदर त्यांनी घेतलेला आहे. तर त्या दिवे घाटावरनं वारी त्याच्या आजूबाजूने गोल अशी टर्न घेऊन जात असते. समोरच बस लावलेली आहे, त्याच्या बाजूला गाडं बैल आहे, मध्ये दोन झोपड्या असं झोपड्यां टाईप टाकलं गेलेलं आहे. जसा तंबू असतो त्या टाईपचा टेंटसारखं टाकलं गेलं आहे. त्याच्यासमोरच पातेले ठेवलेले आहेत चुलीवर. तर चुलीवर तिथं काहीतरी स्वयंपाक बनवला जातो आहे. कोणीतरी लोकं तिथं उतरलेले आहेत राहण्यासाठी. आणि एक श्रद्धा वारी वदन एक यात्रा पुढे अजून काहीतरी सुंदर असं म्हटलेलं आहे. इतकं छान दिसतं ना आजूबाजूचा एरिया. आणि हे बघण्यासाठी एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे तिथं. खूप जास्त प्रमाणामध्ये लोकं ते बघायला येत असतात, ज्यांना वारीला बघायला जायला भेटत नाही. आणि शेजारीच डाव्या साईडला इथं ट्रक उभी केलेली आहे. त्या ट्रकमधनं काही लेडीज आहेत, त्यासुद्धा इकडे स्वयंपाक करतायत. काहींनी त्यांचं सामान उतरवलेलं आहे. असं बरंचसं सुंदर असा देखावा केला गेला आहे. एवढं छान वाटतं ना, असं वाटतं ना त्याच्या बाजूने त्याच्या समोरून नजर हटवावीच नाही आणि त्याच्या बाजूने नजर काढावीच नाही. खूप छान वाटत असतं. आणि सगळ्यात वरती जर तुम्ही बघितलं, सगळ्यात वरती सुरुवातीपासून, तर इकडच्या साईडला ज्ञानेश्वर माऊली आहेत, समोर विठुमाऊली आहेत आणि इकडच्या साईडला संत तुकाराम महाराज आहेत. खूप सुंदर असं हे बघा ते सुंदर ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवून या. इतकं सुंदर देखावा केला गेला आहे ना एल्प्रो सिटी मॉलमध्ये. तर आम्हाला खास हेच बघायला जायचं होतं. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही गेलो, त्यावेळेसुद्धा खूप भारी वाटलं. परंतु जरी मागच्या वर्षी बघून आलो तरी ह्या वर्षी अजून परत बघायला जावं, कारण तिथली प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट ही नजरेमध्ये कॅचअप करावी, नजरेमध्ये ती पकडून धरावी, त्याच्यावर नजर हटायलाच नको पाहिजे असं कंटिन्युअस वाटत असतं. आणि आपले जे विठुमाऊली आहेत ते कमरेवर हात ठेवून एवढे सुंदर उभे आहेत ना, तुम्ही कुठूनही कुठल्याही भागामधनं हे बघितलं तरी ते तेवढंच छान दिसतं, तेवढंच भारी वाटतं तेवढं. आणि बघणाऱ्यांची तर एवढी गर्दी होती, येणारा येत होता, जाणारा जात होता. खूप छान असं वाटत होतं वातावरण. आणि बघा प्रत्येक आणि प्रत्येक जागेवर त्यांनी खूप छान असा देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे. आता समोर जर बघितलं तुम्ही तर समोर रथ उभा होता. रथ जातोय ग गाडबैलने आणि माऊलींच्या पादुका घेऊन आळंदीवरनं आणि देहूवरनं ज्या पादुका घेऊन जातात त्या पादुका घेऊन जाणारा जो रथ असतो तो रथसुद्धा समोर बघायला मिळाला. आणि पूर्ण मॉलमधनं आजूबाजूने कुठल्याही कोपऱ्याने तुम्ही बघितलं आणि समोर जर लक्ष गेलं ना तर त्याच्यावरच जास्त करून लक्ष जातं. खूप सुंदर असा देखावा आहे. येणारे जाणारे लोक व्हिडिओ काढतायत, मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग, परत फोटो घेत आहेत. प्रत्येकाची तिथं गर्दी आहे बघणाऱ्याची, व्हिडिओ घेणाऱ्याची आणि खूप छान असं संध्याकाळच्या वेळेस तर छान वाटतं. आणि असंही नाही तरी कुठल्याही मॉलमध्ये गेले तुम्ही, प्रत्येक मॉलमध्ये आतमध्ये एंट्री केल्यानंतर बाहेर दुपार आहे, रात्र आहे किंवा सकाळ आहे काहीच जाणवत नाही. मॉलचा ऑरा काहीतरी वेगळाच होता आणि तेवढी जागा तर एवढी छान सकारात्मक वाटत होती, खूप सुंदर अशी जागा वाटत होती. आणि वरती गेल्यानंतर जर तुम्ही जो तो एरिया बघितला ना, खूप छान असा वाटत होता. खरोखर ॲक्च्युअल विठुमाऊली त्या जागेवर उभे आहेत का काय, खरोखर ते आपल्याला दर्शन देत आहेत की काय असं वाटत होतं. आणि जर तुम्ही आजूबाजूच्या एरियामध्ये जर कुठे राहत असाल तर नक्कीच जाऊन बघा तिथं, एकदा तिथं जाऊन भेट द्या, खूप छान असं वाटतं तिथं. आणि याच्यावरनं एकच म्हणावं असं वाटतं की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. खरंच तुझा विसरच पडायला नको पाहिजे. श्वासागणित तुझी आठवण आलीच पाहिजे आणि श्वासा जेवढे आपण श्वास घेत असतो तेवढे श्वासागणित तू आमच्या मनामध्ये राहिला पाहिजे. मग तो कुठलाही भगवंत असो, कुठलाही भगवंत, विठ्ठल विठ्ठल रखुमाई असो, स्वामी महाराज, गणपती बाप्पा, कुठलाही असो, आपला ब्रह्मांड नायक हा एकच आहे आणि सगळ्यांचं रूप हे एकच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि सबस्क्राईब केल्यानंतर वरती जे बेल आयकॉनचं बटन आहे किंवा घंटी आहे त्याच्यावर क्लिक करा आणि तिथं ऑल या नोटिफि याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे सगळे व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील आणि माझे आत्तापर्यंतचे तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.